विट्यामध्ये अनिल म. बाबर यांना भाजपचा मोठा धक्का, नगराध्यक्षांसह 7 जागांचा हट्ट नडला, राष्ट्रवादी ajitpawar गटही मैदानात. नागरिकांचा मागास प्रवर्ग हे विट्याच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण पडल्यापासून या पदासाठी भाजपमधून माजी नगरसेवक अनिल मनोहर बाबर यांच्या पत्नी देवता बाबर यांच्या नावाची चर्चा होती, परंतु अनिल बाबर यांनी नगराध्यक्षपदासह 7 जागांसाठी केलेला हट्ट त्यांना नडल्याचं दिसत आहे. त्यामुळे गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या जागा वाटपाच्या चर्चेला सदाशिवराव पाटील गटाने पूर्णविराम देत भाजपने अनिल बाबर यांना मोठा धक्का दिला आहे. दरम्यान विटा नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी ajitpawar गटाने नगराध्यक्षपदासह 13 उमेदवार दिल्याने ही लढत भाजप, शिंदेसेना आणि राष्ट्रवादी ajitpawar गट यांच्यात होणार असल्याचं निश्चित आहे. विट्याचे माजी आमदार सदाशिवराव पाटील, ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नगरपालिकेची निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढवण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेण्यात आला आणि त्यासाठी भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर, सदाशिवराव पाटील, वैभव पाटील, भाजपचे जुने कार्यकर्ते अनिल मनोहर बाबर यांचे मनोमिलन करून भाजपने निवडणुकीची तयारी केली होती. त्यासाठी अनिल बाबर यांना त्यांच्या पत्नी देवता बाबर यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यासही नगरसेवकाच्या 2 जागा देण्याच्या तयारी केली होती. अशोकराव गायकवाड यांनाही काही जागा देऊन निवडणूक एकसंघ लढवण्याची चर्चा झाली होती, परंतु अनिल बाबर यांनी नगराध्यक्षपदासह 7 जागांच्या मागणीचा हट्ट धरला, पण सदाशिवराव पाटील आणि अशोकराव गायकवाड यांनी बाबर यांची मागणी अमान्य केली. त्यामुळे पाटील गटाने उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सोमवारी अंतिम क्षणी अनिल बाबर यांना डावलून प्रतिभा अविनाश चोथे यांचे नाव नगराध्यक्षपदासाठी पुढे केल्याचं समजत आहे. त्यामुळे देवता बाबर यांचा नगराध्यक्षपदाचा अपक्ष अर्ज दाखल झालेला आहे. सत्ताधारी पाटील गटाचा हा निर्णय त्यांना धक्कातंत्र असल्याने सांगितलं जात आहे. दरम्यान शिंदे सेनेचे नगराध्यक्षपदासह सर्व जागा लढवण्याची तयारी केलेली आहे. एकूणच विटा नगरपालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी जोरदार राजकीय घडामोडींनी वातावरण ढवळून निघालेलं आहे. Bureau report, SBN Marathi.